नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही सगळे? ठीक असाल तर आता आता आपण आलो सातगाव बाजार आले. बायको गेली आहे बाजार करायला, आपण गाडी बसून आहो इथं. मॅच पाहत होतो, मॅच काही बघण्यालायक आहे नाही, कारण आपण फॅन आहे रोहित शर्मा, तोच आऊट झाला आहे सव्वीस काढून. तर आता मॅच पावसा लागत नाही, वरून बुमरा पण नव्हता आज, त्याच्यामुळं इच्छा नव्हती आज क्रिकेट बघण्याची. आता असं वाटत आहे टी ट्वेंटीच वाचली आहे बघावले. तर तुम्ही कसे काय आहे सगळे सांगा. बहुत दिवसानंतर लाईव्ह येऊन बघितलं, म्हणलं काय करावं काय करावं. नंतर सुचवलं आज तर आपण व्हिडिओ बनवला नाही, मग म्हटलं लाईव्ह जाऊन पाहावं, कोणी येईल तर भेटू, बोलणं होईल त्याच्याबरोबर. तर कोणी येईल तर बोला माझ्यासोबत. हा बोल ना बाई, समोर तर बोल. हम्म thank you भाऊ, thank you. असे कोणते काम होते का? भांडे गिंडे घासायचे होते कसं? मला मला काही समजत नाही, पोराला राहते कोणते काम संध्याकाळच्या टायमाला. अलग फील येते म्हणजे मी का पोरगी हो का बे तुला अलग फील आले?
पुऱ्या इंडियामध्ये फक्त का तुझ्याकडेच आहे का युट्यूब डाउनलोड करून? साला बाकी कोणाला गेला का नाही? तू एकटाच येऊन दुसरा आला बा कोण होत. आले आले, आता आले, आता यावं लागले हरू हरू. म्हणजे सगळ्याचे काम निपटले आहे वाटते आता. जय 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 जय. बस ना भाई, तुमच्यासाठीच तर यावं लागते लाईव्ह, नाही तर का परवडते काम धंदे सोडून लाईव्ह याले. कॅमेरा खराब आहे भाई आपला, दिसत नाही, लो क्वालिटीचा आहे तो सध्या. हा पाणीपुरीचा ठेला आहे, बाकीचं तर दिसत नाही, अंधार आहे. बायको गेली आहे बाजार करायला, आपण इथं गाडी लावून बसलो बढिया. बहुत दिवसाच्या बाद आलो लाईव्ह, पण बहुत जण येत आहे. एवढे कधी जुळले नाही, फर्स्ट टाइम एवढे जुळत आहे, पण बोलत कोणीच नाही आहे. भाजीपाला ले लो भाई, भाजीपाला, आलू नहीं, आलू नहीं खाते हम. अरे भाई चला एकदम से बेचाळीस से डायरेक्ट चौदा वर. अरे भाई सहा वर. साला कोणा सनी लावली बे, माणसाने वर नाही ना भोसडी बे खाली नेऊन राहिले. साला एकदम बेचाळीस आलते. याले ओळखता का? साला गेला बे तो. फ्लॅशलाइट आहे वाटते. म्हणलं फ्लॅशलाइट नाही लागणार, पण दिसणार पण नाही. हा गेला तो भाऊ आलता एक इथं भेटीसाठी, ऑटोग्राफ घ्याले. बॅक कॅमेऱ्याला फ्लॅशलाइट लागते का? लाईट म्हणते. ओ लागते लागते. बोला रे, झाले असेल तुमचे काम तर घरचे.
भाई, विदर्भाच्या बाहेर जर व्हिडिओ जात असेल तर कमेंट करून सांगा रे बाबा, नाही तर साला मी बैलावानी मेहनतच करत राहीन. भाऊ, कुठून आहे तुम्ही? भाऊ, मी आहे चंद्रपूरचा प्रॉपर, चोरा चिचोली गावचा आणि राहतो मी बुट्टेबोरी. भैया, लाइक कर दिया, thank you भैया, thank you भैया. लाइक भी और सपोर्ट भी चाहिए थोड़ा सा. हाँ भैया, लाइक कर भी दिया और वापस भी ले लिया. अरे, thank you, thank you भाऊ, thank you. भाऊ, तू कुठून आहे तर? भाऊ, तू कुठून बोलत आहे ते तर सांगा. प्लीज भैया, सपोर्ट करू. ठीक है, ठीक है भैया. फुल फुल फुल. भाई, इंग्लिश नाही येत ना आपल्याला, मराठीत सांगा ना. ओ भाई, अगं भाऊ, तू कुठून बोलत आहे ते तर सांगा. मराठी येतं का तुले? ओ दादा, पाहिजे का भाऊ, का मला लोक बयाड समजत आहे, मी मोबाईलवर एकटाच पटरत आहोत. या भावांनो, सातगाव बाजार कराले. अगं हो भाऊ, पण तू बोलून कुठून राहिला ते तर सांगा मले. तू कुठून बोलत आहे ते नाही माहीत झाला ना.
प्लीज भैया सपोर्ट करो. ठीक आहे भाऊ, लाईव्ह बंद झाल्यानंतर पहिला सबस्क्राईब मी असणार तुझ्या. मराठी येते भाऊ. आगा तू होय कुठला? चंद्रपूर जिल्ह्याचा हो, नागपूर विदर्भातला होय का कुठला होय? महाराष्ट्राच्या बाहेर एम पी? घरीच आहे भाऊ. हाव भाऊ, बायको आली का जातो घरी. बायको गेली आहे बाजाराले, बायको आल्यावर जातो. रोशन भाऊ तू कुठून बोलते ते तर सांगा. अच्छा अच्छा भाऊ, समजलं काही नाही पण ठीक आहे. भाऊ मै चॅट सगळ्यांना दिसते का, का फक्त मलाच दिसत आहे तुम्ही? आ ट्राय स्टिकर म्हणते. ए भाई स्टिकर नाही पाहिजे रे. आन्सर. नमस्कार नमस्कार भावांनो, नमस्कार. दिसत आहे भाऊ सगळ्यांना, किती चांगले आहे भाऊ तुम्ही. Thank you thank you. हो कोण आहे? विना हर्ष भाऊ, आपली इंग्रजी थोडी कच्ची आहे का? नाव वाचण्यात गलत झालं तर ला- राग ना रागा नको येऊ. <laughs> कच्ची म्हणजे बहुत बकवास आहे. आपल्याला इंग्रजी येत नाही बरं का. अगा मराठीत लिहून पाठवणं का निमा केडी. नाही ना भाई, नाही खाल्ले, नाही खाल्ले. बायकोनं अजून आणले नाही, बायको आल्यावर खातो. भजे भजे. अरे मायला.
मला नव्हतं माहीत भाऊ का लाईव्ह वर एवढा टाइमपास होते म्हणून. यावं यावं लागेल मला रोज रोज. छान वाटते असं असे लोक भेटल्यावर. हा, साईडले देशीचं दुकान आहे भाऊ, साईडले शाळा आहे भाऊ, शाळा आहे, देशीचं दुकान मांग आहे. चिल्लर विक्रेता. हा, चिल्लरवाले आहे तिथं अंदर जा लागते थोडा. निमखेडी बुद्रुकचा आहे मी. अच्छा अच्छा, thank you भाऊ, thank you एवढ्या डिटेल बद्दल सांगितल्याबद्दल. मंडळ आपला आभारी आहे. भाऊ, एखादा शब्द सांग मोटिवेट हो होण्यासाठी. माणसाला कसा का नाही का ढिला ढिला लागत आहे. आज व्हिडिओ नाही बनवला, काल झोप नाही झाली तर लोक हसतेत का साला बयाड झाला म्हणते का. बायको पाहिजेस का? पाय बाय बायकोनं का का आणलं?
कोण आहे?
हे भांडुले आणले, भांडुले.
<laughs> वैतागच आहे.
भांडुले
वानासाठी आणले, वानासाठी.
बाळासाठी आणले म्हणते.
वानासाठी.
वानासाठी, सॉरी सॉरी, वानासाठी, बाळासाठी नाही.
अहो, तुमच्यासाठी का आणू?
आणलं नाही अजून?
का आणू तेच तर नाही माहित.
समोसे आण ना.
वीस रुपयाचे का दहा रुपयाचे?
दहाचे सांग.
आणि ब्रेड पकोडा?
दहाचा.
आणि मंचुरियन?
ना, दोनच आण.
दहा वीस रुपयेच लागते ना. पकडा पैसे.
बोला ना का भाऊ, जेवण झालं का नाही?
हम्म, हे सेव.
नको आणू. बायकोनं पन्नास रुपये दिले का?
बैठ.
आता जातो मी नाईन्टी व, येतेस का? अगं बोला ना का, जेवण झाला का नाही तुमचा? पन्नास रुपये दिले नाईन्टी पे आले. कच्ची मोहाची दारू भेटल. सुधर जा भाई, शादी हो गई. मैंने क्या किया भाई, मैं तो पहले से ही सुधरा हूँ. सुधरने में मजा नहीं है भाई, बिगड़ा हुआ ही अच्छा लगता है. सुधरने के ला- बाद शर्म और हया बहुत आती है. आई साला मैं हिंदी पे चला गया. हाँ, लाज शरम बहुत येते. हा, झाला झाला जेवण झाला. अच्छा, का बनवला होता तो?
अरे अरे एकदम आकडा एवढा चढते ना भाऊ, पण सपोर्ट नाही येत साला तिकडून तेवढा. का करल माणूस, हारी बनून आहे. पाय ना का कचाकने एक्केचाळीस वर चालले गेले. बोलत एकही नाही, एकटाच बोलू बघा, समोरून तर बोला का कोणी. चला येता का? पन्नास रुपये आहे आता. दारू दारूसाठी म्हणत होतास का भाऊ?
दारू नाही चला दारू
का दारू तुम्ही बायकोही पिते का?
मी भेटत दारू पितेल मी.
ठीक आहे ना भाऊ, ठीक आहे ठीक आहे. थांब ना मग, लाईव्ह चालू आहे ना. भावांनो गेले काय? फोन आलता भावांनो. अहो आन्सरही आपल्याला द्या लागते का याचा?
हम्म.
हा
होते ना चला ना घरी थंडी लागते आणि तुम्ही मस्त स्वेटर लावून आहे ना.
अहो पाय ना, अठरा लोक आहे, अठरा लोक म्हणजे मजाक होते का? हा एकदम झिरो.
<laughs>
लव you भाई म्हणते. Thank you ना भाऊ का, thank you भाऊ. उद्या भेटू याच टायमाले, दिवसभर ड्युटी ते मग. ठीक आहे, घरी गेल्यावर लाईव्ह येतो. घरचे म्हणे हे वा, हे बोंबलून नाही, घरी चाल घरी चाल म्हणून.
अहो थंडी लागते ना, चला ना पटकन.
थंडी थंडी लागते ना का, घरी चाल म्हणते. कसा करू का मी तुझ्यासाठी थांबायला तयार आहो इथं.
एक डोकसावच मारतो तुमच्या.
हेवा डोकसाव मारतो म्हणते का, चाल का, बाय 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 मित्रा बाय, उद्या भेटू.
देऊन द्या पैसे तुम्ही बाय.
पैसे घेतले ना का जे दिले ते पन्नास रुपये. ठीक आहे मित्रा बाय.